Hi everyone, welcome back to my channel. आज आहे saturday. थोडेसे ब्लॉग उशिरा येतात कारण का एडिटिंगला प्रॉपर टाईम भेटत नाही आहे. थोडंसं रुटीनमध्ये चेंजेस झाले आहेत. सो दीपकला saturday सुट्टी असते, saturday संडे. सो सॅटर्डेला आम्ही गेलो गार्डनला, कारण का जेव्हा दीपकला सुट्टी असते ना किंवा तो सुट्टी घेतो तेव्हा आम्ही गार्डनला जातो, कारण का पिल्लूला थोडंसं तिथे खेळायला आणि तिला बरं वाटतं तिथे स्लायडिंग्स वगैरे छोट्या मुलांसोबत खेळायला. सो तिला मी घेऊन जातो आवर्जून. लवकर निघतो जरा, कारण का मग गर्दी झाली ना की मग मोठी मोठी मुलं असतात ना की ते मग ते बघत नाही, ते पण एक्साइटमेंटमध्ये ना पटपट चढतात.
हळू ये समायरा, हळू हळू.
तुम्ही बघताय त्यांना पण खूप एक्साइटमेंट असते चढायसाठी आणि पिल्लू अगदी हळूहळू चढते. अजून एवढं पण फास्ट ती चढणार नाही, कारण का मुलं जशी मोठी असतात ना तसं त्यांना एक्साइटमेंट लेवल खूप असते. सो त्या मुलांचं तसंच होतं, म्हणजे लिटरली ना ते बघायचे पण नाही, धक्का पण द्यायचे. मग थोडीशी ना मला भीती वाटायची, म्हणून मी जाऊन आहे ना वरती उभी राहिली, जेणेकरून पाठून दीपक तिला पकडेल, पुढे जर पडली तर मी पकडेल.
स्लो दीपक, पुढे जाऊन तिला पकड असं, नाही तर ती खाली आली ना वरती त्यांना लागेल डोक्यात.
कारण का मुलं काय करतात चढताना आहे ना बघत नाहीत की त्यांनी दोन हाताने पकडलं आहे का नाही, डिरेक्टली ते पुश करतात आणि पटकन पुढे जाऊन जातात.
बस खाली.
आणि त्यांचा जर स्पीड वाढला ना चढायचा, म्हणजे ते धडधड धडधड चढायला लागले ना की पिल्लूचं पण स्पीड वाढून जातं.
अगं हळू.
आणि मग ना ती बघत नाही खाली वरती, म्हणजे ना धडधड धडधड चालते आणि मग तोल बिल जाईल ना त्याची मला भीती वाटते.
पाठी उभा राहा दीपक, ती वर बघते ना, तोल जाईल.
त्याच्यामुळे आम्ही एवढं प्रिफर करतो की आहे ना ॲटलिस्ट साडेचारला तरी निघायचं घरातून, म्हणजे ती अर्धा तासच खेळून खेळते, कारण का एवढी एवढी अजून खेळत नाही ती गार्डनमध्ये एक किंवा दोन तास, कारण का अजून पण असं पाळण्यावरती बसते पण जास्त नाही, पण स्लायडिंगवरती जास्त खेळते. आणि मोठे मोठे मुलं असतात ना मग असं पळायला लागतात ते, मग तिला एवढं नाही हे करत. बघितलं तुम्ही कसं पुश करून जातात, त्याच्यामुळे ती भीती वाटते मला.
ये हळूहळू
आणि मग त्यांना सांगावं लागतं की बाबा हळू चाल, ती छोटी आहे.
चल, ये हळूहळू.
मग मला पण ना राग येतो कधी कधी असं मुलांनी पुश वगैरे केलं तर. मग ती खेळून वगैरे झाली, नंतर मग आम्ही आतमध्ये आलो थोडंसं पार्कमध्ये. इथे थोडंसं असं गवत वगैरे आणि मस्त आहे. भरपूरदा मी तुम्हाला हे गार्डन शेअर केलं आहे, कारण का आमच्या एरियामध्ये ना हे एकच गार्डन आहे की तिथे जाऊ शकतो. एक आहे त्या आधीच्या एकदम जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं, पण तिथे काही एवढं खास नाही आहे त्याच्यामुळे. आणि नंतर आहे ना तिला खेळून खेळून ती इतकी वैतागली ना, दमली. सो लिटरली ती सारखं बोलत होती उचलून घे, आणि तुम्ही बघताय ती म्हणजे मला माझ्या पाठीसारखी पळत पळत होती की उचलून घे उचलून घे. आणि तिचे नखरे बघा, असंच चालू असतं तिचं. जेव्हा तिला उचलून नाही घेत ना मग ती अशीच नखरे करत चालते रस्त्यावरून, पण आम्ही करून देतो तिला, पण तिला चालायला लावते कसं तरी, कसं ना कसं तिला चालायला लावते. सो आता आम्ही घरी जायला निघालो आहे, कारण का बस झालं थोडं. सो आता घरी निघतो आहे आम्ही.
आणि इथे ना मी मोबाईल लावलेला जस्ट एक शॉट घेण्यासाठी. सो तो मोबाईल आणायला जात होती तर पिल्लूचे नखरे बघा की मी कुठे गेली ना की ती माझ्याच पाठी येते, कारण का दिवसभर मीच असते, त्याच्यामुळे मग ती माझ्याच पाठी येते, मलाच सांगते उचलून घे. मग कधी कधी इतकं इरिटेशन होतं ना की आपल्याला पण थोडासा रिलॅक्स वाट वाटावं असं वाटतं की बाहेर गेलो की थोडंसं रिलॅक्स फिरावं, नाही होत तसं. मग तिचं असं असतं की तूच मला उचलून घे, जरी दीपकने घेतली ना तरी पण तिला असं असतं की तूच घे आणि मला तुझ्याकडेच राहायचं आहे. आणि मग मला ते नाही होत, ब दीपक मग घेतो मग तिला. आणि नंतर मग बा पार्किंगमध्ये गेलो तर मी इथे ना लपलेली बा गाडीच्या पाठी. सो ती मला ना शोधत होती, तिचं म्हणणं होतं की चला परत जाऊया आतमध्ये. सो मी इथे लपून लपून आहे ना तिला आवाज देत होती आणि ना ती मला शोधत होती की मी कुठे गेले. आणि नंतर झालं असं की पार्किंगच्या थोडंसं पुढे ना गार्डन आहे आणि तिथे ना तिला ना टॉईजचे सेक्शन दिसलं, म्हणजे टॉईजवाला दिसला. सो ती म्हणत बोलत होती की टॉईजच्या इथे चल आता जाऊया. ते दीपकला तेच सांगत होती, पण दीपक तिला अडवत होता, ते तिथे तिकडेच पळत होती. मग नंतर दीपक मला बोलला की बाहेर आहे पियू, मग मी बाहेर गेली आणि मग आम्ही घरी गेलो, नाहीतर मग तिथून तिने आहे ना काही ना काहीतरी उचललंच असतं. सो येताना आम्ही डीमार्ट रेडीला गेलो, तिथे आहे ना दूध वगैरे आणायचं होतं आम्हाला. सो तिथे गेलो जाता येता येता घरी आणि तिला तिथे हे दिसलं, ही कंपोस्ट बॉक्स आहे, तिला वाटलं गाडी आहे. सो तिने ते उचललं. म्हणजे दर टाईमला आम्ही काही ना गेलो ना की काही ना काहीतरी तिनं घेऊन येते. आणि येताना भाजी आणल्या, कारण का saturday मार्केट होता. सो तिथून थोडंफार भाजी आणले. भाजी थोडीशी महाग होती, मी म्हटलं जेवढं थोडं थोडं सामान आहे ते घेऊन जाते आणि नंतर परत भाजीला येऊन जाईल. सो दूध आणि पनीर आणलं, कारण का आज पनीर करायचं होतं. आणि कोथिंबीर आणली, कांदे आणले आणि लसूण, म्हटलं नंतर परत जाईल. हे राईस पफ आहेत ते फ्राय केलेले, ते पिल्लूला तिने बघितलेले, कारण का दुपारी तिला मी दिलेले म्हणजे सकाळी. सो ती मागत होती ते ते तिला देत होती. आणि एक्झॉस्ट लावला, कारण का कुकर वगैरे लावतो ना तेव्हा खूप गरम होतं इथे. आता सध्या तरी ना असं वाटतं की थंडी नाहीच आहे, गरमीचा सीझन चालू आहे. सो आता राईस वगैरे लावून घेते पटकन आणि दोघांना पण आम्हाला पनीरचीच भाजी करते. मोस्टली करून दीपकचा जेव्हा उपास असतो ना तेव्हा त्याला पनीरच हवे असतं. आणि माझ्याकडे म्हणजे एखादा saturday म्हणजे तुम्ही महिन्यातले दोन saturday पकडा की माझ्याकडे पनीर असतंच असतं, नाहीतर आयदर पनीर असतं किंवा असं काही ना काहीतरी भाजी असते, पण पनीर माझ्याकडे सॅटरडेला कन्फर्म असतंच असतं. म्हणजे कोइन्सिडन्सली ते होऊन जातं आणि ते बरं पडतं. म्हणजे उपासाच्या दिवशी कसं असं चांगलं खावंसं वाटतं आपल्याला, त्याच्यामुळे मग मी असं चांगलं पनीर आपण, कारण का नॉनव्हेजमध्ये नॉनव्हेज तर करू शकत नाही, आपण पनीरच करू शकतो, सो पनीर करते. आणि इथे मी बॉटल भरते राईसमध्ये पाणी टाकायला. सो पिल्लू याला आहे ना ते राईस पफ हवे होतं, सो ती ब काढत होती पण तिच्याने नव्हते, तर ती मला सांगत होती की काढून दे. म्हणजे तिचं आहे ना बरोबर लक्षात राहतं की आपण कुठे काय ठेवलं आहे काय नाही. आणि ते राईस पफ खाते त्याच्यामुळे मग तिने आहे ना तिची ती कंपॉक्स कंपोस्ट बॉक्स आहे ना, ती बघा कुठे ठेवले आणि म्हणजे ती ती विसरून गेली ते आपण ठेवलं आहे. सो मी इथे पटकन आता राईस वगैरे लावून घेतला. आता मला पनीरची भाजी करायची. सो मी आज ठरवलं, म्हटलं रोज रोज चपाती खातो ना, आज lachha paratha करून ट्राय करते. गव्हाच्या पिठाचंच करते, मैद्याचे नाही करत, कारण का जेव्हा मी चपाती भाजी वगैरे खातो ना तेव्हा पिल्लू देखील खाते. सो म्हटलं मैद्याची नको, आपण गव्हाच्या पिठाचीच करूया. सो गव्हाच्या पिठाची करते आणि दीपक खाली फ्रेंडकडे गेलेला. सो मला बघा असं करावं लागतं, म्हणजे पिठाचं भा भांडंच घेऊन मी पिल्लूला बघायला गेलेले की ती काय करते, कारण का दीपकने आम्हाला वरती सोडली आणि तो खाली गेला त्याच्या फ्रेंड्सला भेटायला. सो तोपर्यंत म्हटलं मी जेवणाची प्रिपरेशन करून ठेवते, कारण का त्याचा उपास आहे आणि तो आला ना की त्याचं असं असतं मला भूक लागली आहे, कधी होईल, किती टाईम लागेल, एवढे हजार क्वेश्चन करतो. त्याच्यामुळे मग पटपट करायला गेले आणि मी ते पीठ मळत होतं ते तिचे नखरे बघा काय चालू आहे. म्हणजे तिला माहीत आहे त्याच्यात आहे, जरी पाय पोचत नाही तरी पाय तिने वरती केलेत आणि तिने काढून घेतलं. सो आता तिचं तेच चालू राहील. त्याच्यामुळे मला आहे ना ते काही करून ना थोडंसं काढून ठेवावे लागेल, नाही तर ती खाईल, सारखं सारखं तेच मागेल आणि मग खोकळेल. परत ती आली सेकंड टाईम आणि मग मी काय केलं ते काढले आणि वरती ठेवून दिले, कारण का खूप खाल्ले तिने, कारण का दुपारी पण खाल्लेले आणि आत्ता पण खाते. आत्ता ऑलमोस्ट तिने तीन खाल्ले. त्याच्यामुळे मी म्हटलं नको आता बस झालं. आणि मी आहे ना पीठ मळते इथे, असं थोडंसं घट्टसर पीठ मळलं. आणि गाडी बघा, म्हणजे गाड्या आणते आणि किचनच्या ओट्यावरतीच चालवते. कांदा टोमॅटो फ्राय केला आणि लच्छा पराठ्यासाठी आहे ना मी बटर आणि कोथिंबीर मिक्स करून ठेवले. ते थोडंसं बटर मेल्ट होण्यासाठी मी भाजीवरच ठेवलं. आणि मी इथे साबुदाण्याची खिचडी खाते, जी की सकाळी केलेली उरलेली, वेस्ट कशाला जाऊन द्या म्हणून मला भूक लागली सो म्हटलं खाऊन घेते. आणि कंपोस्ट आणून अर्धा तास नाही झाला तर पिल्लूनी आहे ना आमच्या तोडून पण टाकली ती, लगेच तिने आपटले आणि त्याचे दोन पार्ट झाले. सो ते झालं. भाजीची फोडणी वगैरे घालून घेतली. भरपूरदा मी भाजीची recipe तुमच्याजवळ शेअर केली पनीरची, मस्त होते. सुहाना मसाला कधी टाकून आहे ना, मोठं पॅकेट येतं चाळीसवालं, ते टाकून कधीतरी भाजी करा, म्हणजे इतकी मस्त लागते ना, जसं की बाहेरचंच आहे असंच लागतं. पण सुहाना मसाल्याचा चिकनचा जो असतो ना मोठं पॅकेट, जे फोर्टी फोर्टी फाय रुपीजला भेटतं चिकन मसाल्याचं, ते एवढं चांगलं नाही लागत. जे जे छोट्या पॅकेटमध्ये भेटतं ना तशी त्याची जी टेस्ट असते ना ती मोठ्या पॅकेटमध्ये नसते. फक्त पनीरची जी टेस्ट आहे ना ती मोठ्या पॅकेटमधले जे सुहाना आहे ना त्याचं चांगलं लागतं. सो मी कधी पण आहे ना हा सुहाना मसाला यूज करूनच पनीर बटर मसाला पनीर बटर मसाला आणि पनीर मक्खनवाला हे दोनच आज आत्तापर्यंत ट्राय केलेत आणि त्याचे मस्त लागतात. सो मी इथे पटपट आहे ना फोडणी वगैरे घालून घेते आणि मग माझं जेवण आहे ते रेडी. फक्त आता डाळ डाळ भाजी म्हणजे डाळ भात वगैरे नाही करत बसली, फक्त भात लावला आणि पनीरची भाजी केली, जेणेकरून मग ती ग्रेव्ही आपल्याला भातासोबत पण होईल.
सो ऑलमोस्ट माझं झालं आणि मी आता हा चॉपिंग बोर्ड आहे ना ऑलमोस्ट टू टू किंवा थ्री मंथ्स झाले असतील मीशोवरून मागवलेले. त्याची कंडिशन बघा कशी झाली, तो लिटरली आता फुगायला लागला आहे थोडा थोडा. आता इथे मी lachha paratha बनवते. कसा बनवते तुम्हाला इन शॉर्ट सांगते. चपाती आहे ती नॉर्मल मी लाटून घेतली आणि त्याच्यावरती जे बटर आणि कोथिंबीर थोडंसं घेतलेलं. तुम्ही आहे ना ह्याच्यामध्ये मसाला पण टाकू शकता तिखट, पण ऑलरेडी भाजी तिखट होती आणि पिल्लू पण खाणार होती आणि भाजी पण तिखट होती, त्याच्यामुळे मी म्हटलं नको जास्त एकदम स्पायसी होईल. आणि पिल्लू कसं आहे, जास्त जर तिखट लागलं ना की मग ती <coughs> खायचं सोडून देते. सो मी नाही टाकलं. सो नॉर्मल आपली चपाती असते ना तशी लाटून घेतली आणि त्याच्यानंतर जे मी सारण केलेलं म्हणजे कोथिंबीर आणि बटर, त्याच्यामध्ये ना तुम्ही लसूण पण क्रश करून टाकू शकता, बारीक बारीक कट करून मस्त लागतं तसं पण. मग पण आहे ना माझ्याकडे ना तेवढा टाईम नव्हता, कारण का दीपकला लागलेली भयानक भूक, तो सारखा सारखा बोलत होता भूक लागले भूक लागले. म्हटलं आहे ना तसं पटपट करते. सो इथे असं स्प्रेड करून घ्यायचं, अगदी चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि मी काय करणार आहे ना, मी एक केली घडीवाली, आपण पंखा कसा करतो पेपरचा तसं पण करतात आणि कट करून पण करतात, पण पंखावाला मी केला ना ते पट म्हणजे एवढा उशीर होत होता ते घडी मारण्यासाठी. सो मग मी नंतर म्हटलं की आपण चाकूनीच पटपट कट करूया, कारण का दीपक सारखं सारखं तेच तेच करत होता, भूक लागले, त्याच्यामुळे मग पटकन चाकूनी कप कट केलं, तुम्ही पुढे बघालच. आणि नंतर ना मी व्हाईट तीळ टाकले, कारण का माझ्याकडे ब्लॅक नव्हते, सो व्हाईट तीळ टाकले आणि थोडंसं त्यांना प्रेस केलं जेणेकरून ते असे निघायला नको. आणि नंतर मग एक चाकूनी आहे ना असं मी कट करून घेतलं. मी लेफ्टी आहे त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. सो असं बारीक बारीक कट करून घेतलं मी नीट व्यवस्थित. त्यांना अगदी बारीक कट करायचे, तसे जाडे जाडे म्हणजे असं गॅप असतो ना तो मोठा नाही ठेवायचा, अगदी छोटा छोटा ठेवायचा, जेणेकरून जे लेयर्स आहेत ना ते मस्त पडतात आणि एकदम मस्त वाटतं खायला. तुम्ही नक्की असं ट्राय करा. थोडासा टाईम जातो या गोष्टीसाठी, पण जी टेस्ट आहे ना बटर लावून जे कोथिंबीर किंवा तीळ, जर तुम्ही गार्लिक टाकला तरी पण चांगलं आणि मसाला टाकला तरी अत्युत्तम. सो त्याची जी टेस्ट आहे ना चपातीमध्ये मस्त आहे. आणि पिल्लूनी तुम्हाला सांगते लिटरली अर्धी चपाती तिने खाल्ली, ही जेवली पण आणि अर्धी चपाती पण खाल्ली तिने. सो असं मी कट करून घेतलं. कट करून झाल्यानंतर ना असे छोटे छोटे आपल्याला असं घडी मारायचे, म्हणजे रोल करायचे. जे कट्स केलेले आहेत ना ते असे रोल मारून घ्यायचे आहेत. नंतर ते रोल मारून झाल्यानंतर तुम्ही पुढे बघा असा एक असा रोल करून घ्यायचा त्याचा, जशी भाकरवडी कशी असते त्या टाईपमध्ये आपल्याला अशी शंकर असं गोल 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 तुम्हाला दिसत दिसत असेल. मला एक्झॅक्टली इथे एक्सप्लेन करता येत नाही की नक्की कसं बोलायचं ते. सो अशा प्रकारे करायचं, हलकंसं प्रेस करायचं त्याला आणि आपण चपाती लाटतो ना तशी लाटून घ्यायची आणि मग त्याच्यानं आपण जेव्हा शेकवतो ना तेव्हा मस्त असे लेअर पडतात, मस्त लागतं. जर तुम्ही आहे ना मैद्याची केली ना तर मैद्याची केली ना ती पण मस्त लागते. सो गव्हाची पण एकदम चांगली लागते. दीपकला आधी तर वाटलं की हा मैदाच आहे. त्याच्यामुळे मी जेव्हा तो पिल्लूला भरवत होता ना तेव्हा मग तिला बोलत होतं की आता जास्त नाही देणार तुला, बस झालं मैदा आहे. मी म्हटलं अरे नाही दीपक, ते गव्हाचं आहेत. म्हणजे त्याला लिटरली वाटलं नाही की हे गव्हाच्या पिठाचं केलं आहे, त्याला वाटलं मैद्याच्याच पिठाचं आहे. सो अशा प्रकारे बघताय तुम्ही मस्तपैकी लेअर्स पण पडलेले, lachha paratha रेडी आहे. दीपकला जेवायला वाढलं आणि नंतर मग त्याला गरम गरम देत होते. त्यांनी तीन वगैरे खाल्ले आणि नंतर मी फक्त दोनच खाल्ले, कारण का मला दोनच्या वरती चपाती जास्त जात नाही. सो अशा प्रकारे घडी घडीवाला मस्त लागतो. मी जेवून घेतलं आणि नंतर मी ठरवलेलंच की पटकन जेवण वगैरे करू आणि खाली जाऊ, कारण का कसं होतं जेव्हा मार्केट बंद व्हायला येतं ना तेव्हा भाज्यांचे जो रेट आहे ना तो कमी होतो. सो भाजी वगैरे आणली आणि येताना ऑरेंज आणलेले. सो पिल्लूला ऑरेंज म्हणजे फ्रूट्सची नावं माहिती आहेत ना, पण त्या गोष्टी तिला रिअलमध्ये दिसल्या ना की तिला ती एक्साइटमेंट असते ना तिची खेळायची, ती खूप असते. आणि पिल्लूला आहे ना सध्या ऑरेंज खूप आवडतो, म्हणून आम्ही ऑरेंज घेऊन आलेलो आहे. सो ते त्या ऑरेंजसोबत मस्तपैकी खेळत होती. तिचं जेवण वगैरे झालेलं, आमचं जेवण झालेलं, फक्त भांडी वॉश करायची होती, ती पण वॉश करून घेतली. आणि नंतर मग तिला हे ऑरेंज दिले, तोपर्यंत तिला म्हटलं तू खेळ, मी पटकन माझी भांडी आहेत ती घासून घेईल. आणि नंतर मग तिला मी रेडी वगैरे केलं झोपायला, पण ती काय झोपतच नव्हती. सो मी म्हटलं जाऊन दे, तोपर्यंत ना भाज्या साफ करून घेते. सो कोथिंबीर वगैरे साफ करून घेतली. मी कोथिंबीर आहे ना धुवून वगैरे ठेवत नाही, फक्त ती अशी कट करते आणि डब्यामध्ये ठेवते, कारण का आपण जर धुवून घेतली ना अशी नॉर्मल आणि ती डब्यामध्ये भरली ना तरी देखील त्याच्यात माती असते. मी काय करते, जेव्हा आपण जेवण करतो ना तेव्हा मी थोडा वेळ आहे ना ती कोथिंबीर आहे ना पाण्यात ठेवते, म्हणजे एका बाउलमध्ये ठेवते आणि मग ती पाच दहा मिनटानंतर मग तिला परत एकदा वॉश करून हे करते, कारण का त्याच्यामध्ये माती असतेच असते. तुम्ही कितीही अशी धुवून स्टोअर करा पण त्याच्यात माती असते, त्याच्यामुळे मी कापून आहे ना अशी स्टोअर करून ठेवते. काकडी वगैरे आणलेली आणि सध्या आता दीपकची शिफ्ट आहे ना ती आता चेंज होणार आहे, मॉर्निंगची होणार आहे. सो पटकन म्हटलं रात्रीचं सगळं आता क्लीन करून ठेवून देईल, जेणेकरून मग फक्त सकाळी फोडणी द्यायचे काम. चवळी आणलेली, परत काय आणलेलं मी, घेवडा आणलेला, कोबी वगैरे आणलेली बस. आणि पालेभाजी वगैरे आणली नाही, कारण का मला पालेभाजी एवढी चांगली नाही दिसली, सो ती नाही आणली. आणि आता कोथिंबीर वगैरे साफ केली आणि मटार देखील आणलेले. सो आता मी पटकन आहे ना मी म्हटलं पटकन साफ करून घेते, कारण काही झोपतच नव्हती आणि खूप नखरे करत होती. आणि जेव्हा मी साफ करायला घेतलं ना तेव्हा ती माझ्या बाजूला येऊन बसली आणि मग हे करायला लागली की मला झोपायचंच आहे, अंगावर हे करायला लागली. त्याच्यामुळे म्हटलं जाऊन दे, आता जेवढं साफ होतं आहे ना तेवढं करेल आणि नंतर मग सकाळी करेल. सो इथे मी शेंगा पण आणलेल्या, शेवग्याच्या शेंगा असतात ना डाळ वगैरे करायला चांगलं. सो मी इथे शेवग्याच्या शेंगा आणलेल्या, त्यांना पण क्लीन करून घेत होती, जेणेकरून मग आमटीत वगैरे टाकलं ना त्याच्यामध्ये चांगले प्रोटीन्स वगैरे असतात आणि ते खायला वगैरे पण चांगलं. सो दीपकला आवडतात त्या शेंगा, सो त्या घेतल्या आणि म्हटलं पिल्लूला पण होऊन जाईल. ह्याची ग्रेव्हीची भाजी करतात माइट बी, दीपक बोलत होता. सो ती बघेल आता आणि कधीतरी अशी ट्राय करेल. मी कधी केली नाही आहे ट्राय, सो करेल. दीपक त्याचं काम करत होता, मला नाही सतवून झालं तसं दीपकला तिने सतवायला घेतलं, त्याच्यासोबत हे करत होती. आणि भाज्यांचं आणून ठेवलेलं, सो ते ठेवून दिलं परत, म्हटलं जाऊन दे यार, पिल्लू मला काय करून देत नाही. सो आहे ना तसं कोंबून टाकलं आणि fridge मध्ये माझ्या लिटरली ना जागा नाही आहे. तुम्ही बघताय कसा फ्रीज झाला आहे माझ्या, म्हणजे मी लिटरली ना लक्षच देत नाही की मरून दे, जसं आहे ना तसं ठेवून देते. कारण का कसं होतं, पिल्लू जेव्हा किरकिर करायला लागते ना, तर मला असं वाटतं कुठे जागा भेटे ना तिथे कोंबून देते आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी म्हटलं लावून टाकते. आणि आईनी आई पण आदल्या दिवशी आलेल्या, सो त्यांनी आहे ना भट्टीचं पीठ आणलेलं. सो ते आहे ना ते बाहेर ठेवलं ना की त्याला किडे लागतात. सो मी ते fridge मध्ये ठेवलेलं. सो त्याचे दोन तीन डबे होते. हे तुम्हाला मिल्क मिस्टचे डबे दिसतात ना, त्याच्यातच मी भरून ठेवलेलं, कारण का तेच डबे माझ्याकडे जास्त आहेत, मावशीनी दिलेले. सो त्याच्यात भरून ठेवलेलं. सो नीट अशी स्पेस नव्हती. सो म्हटलं आता ना कसं पण ठेवून देईल आणि नंतर मग उद्या ते प्रॉपर क्लीन करेल आणि नीट अरेंज करेल. सो मटार वगैरे ठेवून दिले. मटार मी कधी ना fridge मध्ये नाही ठेवत जोपर्यंत साफ करत नाही तोपर्यंत, म्हणजे साफ करूनच झोपते. पण यावेळेला पिल्लूनी मला काय दिले नाही, सो मी तसेच ठेवले, कारण का त्याच्यामध्ये किडे असतात. हे दालवाटीचं पीठ बाहेर काढून ठेवलं. मी म्हटलं सकाळी क बघेल. आणि हे कांदे वगैरे होते ते आता सकाळी आवरेल. आणि बघते फ्रीजची अवस्था बघा माझ्या काय आहे. आता ह्याला सकाळीच अरेंज करेल. सो चलो बाय बाय.